नमस्कार. लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं, पण हीच मुलं जेव्हा देवासाठी उपवास करायला लागतात तेव्हा काय होतं हे एकदा बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. असं म्हणतात की लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं, पण हीच लहान मुलं जेव्हा देवासाठी चक्क उपवास करायचा असा हट्ट करतात तेव्हा मात्र खूप अडचण होते. त्यांना देव म्हणजे काय हे माहीत नसतानाही देवासाठी त्यांना उपवास करायचा असतो. अशीच एक लहान मुलगी आहे, तिला देवासाठी उपवास करायचा आहे. व्हिडिओ पाहून तुम्हालाही बसेल धक्का.
मराठी आहे. माया मराठी आहे.
मायरा मराठी आहे. मायरा कोण आहे?
उपास करू का मम्मी?
हं?
मम्मी, उपास करू का? हा?
नको करू बेटा, झाला तुझा उपवास आता एक.
उपास करू का?
नाही.
उपास झाला नाहीये.
नाही झाला उपवास?
झाला नाहीये उपास.
नाही झाला उपवास?
गुडीला कुडीला.
उपास नाही झाला तुझा?
गुडीला कुठे गेलं?
तुझ्या हातातच तर आहे. माहिरा, उपास करते का तू? करायचा आहे का तुला?
गुडीला गुडीला कुठे गेलं?
तुझ्या मागे आहे.
माझ्या नाही, गुडीला कुठे कुठे गेलं? गुडीला पायाला पायाला ठेवते. मला गुडीला पायाला ठेवते, मला भीती वाटते.
हो का? तुला भीती वाटते? मायरा स्ट्रॉंग गर्ल आहे, पण मायरा घाबरत नाही कोणाला.
अरे, घाबरलं नाही गेलं.
नाही घाबरत ना? तेच म्हटलं, नाही घाबरायचं माहिरा.
कोणत्याच भुंगाई जाऊ नाही, कोणत्याच भुंगाई.
हो हो हो, नाही जाऊ. मायरा, तुझा उपवास संपला की आहे मग बाकी?
बाकी आहे.
बाकी आहे का मग?
बाकी.
कसं करायचं उपवासाचं? कधी आहे उपास तुला? उपास कधी आहे ग?
अबोज ताबत ठेवून दिलं, अबोज ताबत ठेवून दिलं.